यामध्ये परत आपल्याला भाग करायचे आहे. या 3चा आणि या 2चा गुणाकार घेतला, 3 दोन्ही 6. या 3चा आणि या 5चा गुणाकार घेतला, 3 5 15. या 5चा आणि या 2चा गुणाकार घेतला, 5 दोन्ही 10. या 5चा आणि या 5चा गुणाकार घेतला आपण 25. बेरीज करत असताना फक्त एवढं लक्षात घ्यायचं की ह्या दोन रेषांच्या मध्ये येणाऱ्या संख्यांचीच आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजे बेरीज करताना आपल्याला ही तिरप्या पद्धतीने करायची आहे. 5 5, 5 आणि 2 7, 7 अधिक 0 7, 1 अधिक 6 7, 6 7 अधिक 1 8 आणि हा 0 जशाच्या तसा. म्हणजे याचं सुद्धा उत्तर आपल्याला आलेलं आहे 875. यानंतरची एक पद्धत आपल्याला मी दाखवते, ती सुद्धा खूप सोपी आहे आणि मुलांना सहज करता येईल अशी आहे. 35 गुणिले 25. यामध्ये आपल्याला रेषा मारायच्या आहेत. सुरुवातीचे 3, 1, 2, 3 आणि त्यानंतरच्या 5. 1, 2, 3, 4, 5. ज्या संख्येला आपल्याला गुणायचं आहे त्याच्याही आडव्या रेषा मारायच्या आहेत. 2, 1, 2 आणि त्यानंतर आहे 5. 1, 2, 3, 4, 5. पण या रेषा मारत असताना आपल्याला शंकरपाळ्याचा आकार येईल अशा पद्धतीनेच रेषा मारायच्या आहेत. आता यामध्ये आपले हे या पद्धतीने रेषा काउंट करायच्या आहे. म्हणजे या रेषांची आपली 3 विभागामध्ये वाटणी झालेली आहे. आता आपण ह्या ज्या संख्या ज्या रेषा जिथे छेदल्या गेलेल्या आहेत त्या आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.